आधुनिक शिक्षण पद्धती आपण खरंच अवलंबली पाहिजे आणि सध्याच्या काळामध्ये आपल्यासमोर खूप अनेक आव्हानं उभी आहेत, जसं व्यसनाधीनता आहे, मोबाईल ॲडिक्शन आहे आणि या सगळ्या गोष्टीतून आपण बाहेर कसं पडू याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, काही समावेश करायचा आहे. आणि नंतर यापुढे सी एम श्री शाळाची जी निवड होणार आहे त्या सर्वांनी मिळून खूप छान काम करायचं आहे. आणि खरंच सर आपल्या आणखी नव्याने सर्व काम करण्याची जी ऊर्जा आहे ती मिळाल्या. सरांकडे आपण दाखवूया की आम्हाला जी गरज आहे, म्हणजे सरांनी ते व्यक्तही केलं की आपल्याला जी जी गोष्टी लागणार आहेत त्या आपण अगदी अधिकाराने त्यांच्याकडे मागणार आहोत. सरांना सुद्धा एक्सपोजरची गरज आहे आणि ती गरज आपल्याला यापुढे करायची आहे. या बक्षीस वितरणाच्या व्याख्याता सन्माननीय डॉक्टर सीमा पुसदकर.
डॉक्टर पंकज भाऊ भोयर, राज्यमंत्री शालेय शिक्षण तथा पालकमंत्री यांचा.
त्यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या आणि त्यांच्या मार्फत राबविण्यात आलेल्या वेगवेगळ्या उपक्रमाच्या बक्षीस वितरणाच्या निमित्ताने ह्या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी सन्माननीय वान्मथी सी, ज्यांच्या पुढाकारानं आणि ह्या जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य म्हणून काम करतात ते मंगेशजी घोगरे, मंचावर उपस्थित डॉक्टर ज्ञानदा फणसे, शिक्षणाधिकारी सन्माननीय मनीषाजी भडंग, डॉक्टर नीतू गावंडे, या ठिकाणी उपस्थित समस्त मान्यवर मंडळी जे ह्या स्पर्धेमध्ये सहभागी झाले, विजेते झाले, त्याच पद्धतीने आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व सन्मान्य शिक्षक मंडळी, बंधू भगिनी, आपलं सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि एक अतिशय महत्त्वाचा उपक्रम जो संपूर्ण राज्यभर आपल्या मार्फत राबविण्यात येतो तो म्हणजे जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था. ही संस्था प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि याचं काम काय असते तर आपल्या राज्यभर जेवढ्याही शाळा आहे त्या शाळामध्ये चालणाऱ्या ॲक्टिव्हिटी आणि त्या ठिकाणी शिक्षण देणारे शिक्षक यांना प्रशिक्षण देण्याचं काम ह्या डाएटच्या माध्यमातून त्या त्या जिल्ह्यामध्ये होत असते. आज अतिशय इंटरेस्टिंग असा विषय तो म्हणजे शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा आणि याच्यामध्ये ज्यांनी उत्कृष्ट काम केलं त्यांचं आज बक्षीस वितरण या ठिकाणी झालं. ह्या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल मी डाएटचं अभिनंदन करतो आणि विशेष म्हणजे घोगरे सरांनी सांगितलं की जवळजवळ साडेसातशे शिक्षक याच्यामध्ये सहभागी झाले होते, याच्याकरता आपलं अभिनंदन करतो. परंतु मला असं वाटतं या ठिकाणी बरीचशी शिक्षक मंडळी उपस्थित आहे जी माझ्याशी अतिशय जवळची पण मंडळी आहे, जे शिक्षक संघटनेमध्ये नेहमी सक्रिय असतात आणि खूप वेळा शिक्षक संघटनांना अशी भीती असते का शासन शासकीय शाळांचं खाजगीकरण करून टाकतील तर नंतर आमचं काय होईल.
ही मागणी नेहमी त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये कुठेतरी असते, परंतु अशी वेळ येऊ शकते का शासनावर? तर मला असं वाटत नाही की अशी वेळ येईल. आणि तुम्ही जर का सध्या परिस्थिती बघितली, या मागच्या सात आठ दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं केंद्र सरकार आणि राज्य सरकार सरकारी शाळांवरती गुंतवणूक करत आहे, त्याच्यावरून एक तर पहिली तुम्ही ही भीती मनातून काढून टाका की याचं खाजगीकरण त्या ठिकाणी सरकार करणार आहे का. जर खाजगीकरण करायचं असलं तर एव-, इतकी गुंतवणूक त्या ठिकाणी केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने केली नसती. आज अनेक ठिकाणी तुमच्या शाळांची परिस्थिती अशी आहे की सामान इतकं जास्त येऊन राहिलं की कुठे कुठे ठेवायलाही व्यवस्थित जागा नाही आहे, तुम्ही डंप करून ठेवलेला आहे सामान. परंतु दुसरा भाग म्हणजे सरकार तर त्यांच्या वतीनं करताय जे जे करायच्या गोष्टी, परंतु ह्या काळामध्ये आपण टिकू शकलो पाहिजे. ज्या एवढ्या नवीन खाजगी शाळा येत आहेत त्यांच्या स्पर्धेत आपणही टिकू शकलो पाहिजे, याची काळजी तुम्हाला देखील घ्यायची. आणि याच्याच करता मला असं वाटतं ह्या पद्धतीच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं की शैक्षणिक व्हिडिओ तयार करणे. आज आपण बघतो की अनेक गोष्टीचं त्या ठिकाणी डिजिटलायझेशन होत राहिलं, हळूहळू आपली शिक्षण पद्धती देखील त्याच्यावरती चाललेली आहे. नवीन येणारी पिढी पुस्तक वाचण्यापेक्षा कम्प्युटरवर जास्त काम करते किंवा मोबाईलवर जास्त शोध घेते आणि त्यांना पुस्तकातून न मिळणारी माहिती त्या ठिकाणी कम्प्युटरवरून इंटरनेटच्या माध्यमातून कम्प्युटर किंवा व्हिडिओ आपल्या मोबाईलच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळते. मग अशा वेळेस आपण किती प्रशिक्षित आहे? असं होऊ नये की वर्गामध्ये शिक्षक गेला आणि शिक्षकांना शिकवायच्या ऐवजी एखादा मुलगा येऊन तोच जर का पटपट सांगायला लागला शिक्षकाला, तर यावेळेस त्याची नामुष्की होऊ शकते. जशी आमच्यामध्ये स्पर्धा आहे, आमच्यात एकशे एक कलाकार राजकारणी आहे, तुमच्यामध्ये एकशे एक कलाकार शिक्षकांची निर्मिती त्या ठिकाणी होणं अतिशय आवश्यक आहे जर का आपल्याला त्या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की साडेसातशे शिक्षकांनी त्या ठिकाणी याच्यामध्ये सहभाग नोंदविला, परंतु आपली ही संख्या दिवसेंदिवस वाढली पाहिजे, कारण जो जो शिक्षक आहे तो प्रत्येक जण ह्या ठिकाणी आपल्या ह्या आधुनिक शैक्षणिक पद्धतीला त्या ठिकाणी स्वतः शिक्षणाकरता सक्षम त्या ठिकाणी झाला पाहिजे. आज वेगवेगळे उपक्रम राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजनांच्या मार्फत राबविण्यात येते. आत्ताच स्वप्नील वैरागडे या शिक्षकांनी सांगितलं की जवळजवळ आपण पन्नास शिक्षक आपल्या विभागाने त्या ठिकाणी सिंगापूरला पाठवले. आता निश्चित हे काही फिरायला पाठवले नाही, कारण ज्या पद्धतीची शैक्षणिक व्यवस्था सिंगापूर देशामध्ये आहे, आज आपण जर बघितलं की आपल्या देशातले चांगल्यात चांगले उद्योगपती शिक्षण घेण्याकरिता आपल्या मुलांना त्या ठिकाणी पाठवतात. कशाकरिता पाठवतात? तर तिची शैक्षणिक प्रणाली त्या ठिकाणी एक तर सगळ्यात मोठं म्हणजे आज जे खूप मोठं चॅलेंज आहे, गृह विभागही माझ्याकडे आहे. आज मोठ्या मोठ्या शहरांमध्ये सगळ्यात मोठं चॅलेंज आहे की हे मुलं व्यसनाधीन होऊ नये, ड्रग्समध्ये जाऊ नये. सिंगापूरची शैक्षणिक प्रणाली अशी आहे की ज्या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी अजिबात त्या गोष्टीला थारा त्या ठिकाणी नाही आहे, म्हणून ते एक तर ते सुरक्षित आहे त्या पद्धतीनं. दुसरंच, आज सगळ्यात जास्त मॉडर्न टेक्नॉलॉजीने शिक्षण देण्याचं आणि कलेक्टर मॅडम ज्या पद्धतीने बोलले की व्हॅल्यू एज्युकेशन मिळणं अतिशय आवश्यक आहे. आपण टेक्नॉलॉजी सोबतच आपलं नैतिक मूल्य विसरलो नाही पाहिजे, ही देखील काळाची गरज आहे. म्हणून आपण सर्वांना लोकांना देखील या ठिकाणी जेव्हा आपण पुढे जातो तंत्रज्ञानासोबतच आपल्या शैक्षणिकातलं नैतिक मूल्य हे कसं जपता येईल याची सांगड घालण्याचं आव्हान आपल्या सर्वांपुढे त्या ठिकाणी राहणार आहे. आणि निश्चितपणे मला पूर्ण विश्वास आहे की आपल्या WARDHA जिल्ह्यातली शैक्षणिक क्षेत्रात असलेली कार्यरत असलेली मंडळी याची व्यवस्थित सांगड घालून त्या ठिकाणी आपल्या वर्धेचा शैक्षणिक दर्जा उंच करण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहेत. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पी एम श्री स्कूल असो, नंतर आदर्श शाळा त्या ठिकाणी निवड झालेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, जवळजवळ सर्व सह शाळा त्याच्यामध्ये सहभागी होत असतात. आणि आता माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मानस व्यक्त केला की ज्या पद्धतीने देशात पी एम श्री स्कूल आहे त्याच पद्धतीने राज्यामध्ये देखील शाळा चांगल्या करण्याकरता सी एम श्री स्कूलची देखील त्या ठिकाणी निवड होणार आहे. म्हणून हे सर्व करत असताना सरकारचा पुढाकार ज्या पद्धतीने आहे त्या पुढाकारामध्ये आपला शिक्षकांचा देखील पुढाकार किंवा हिस्सा कमी नसला पाहिजे. आणि विशेष करून मला तुमच्याकडून याची जास्त अपेक्षा याच्याकरिता की राज्याच्या शैक्षणिक विभागाची जबाबदारी जशी माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे दिली त्याच पद्धतीने मी जर का माझा जिल्हा त्याच्यामध्ये सक्षम बनवू शकलो नाही तर मी दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये, राज्यामध्ये दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी सांगू शकणार नाही. मी जेव्हा जेव्हा दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जातो तर पहिल्यांदा उदाहरण हे माझ्या जिल्ह्याचं देत असतो. आपल्या साधारणतः आदर्श शाळांची निवड करत असताना एका तालुक्यातली एक शाळा म्हणून त्या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आठ तालुके आहे, आठ आदर्श शाळांची त्या ठिकाणी निवड झालेली आहे. आणि या ठिकाणी जिल्हाधिकारी मॅडमचं अभिनंदन केलं पाहिजे की आठही आदर्श शाळांना ज्या पद्धतीने राज्य सरकार म्हणून आम्ही इमारतीकरिता निधी दिला, परंतु त्या ठिकाणी लागणाऱ्या भौतिक सुविधा याच्याकरिता जिल्हा नियोजन समितीमधून त्यांनी निधी उपलब्ध करून दिला आणि सगळ्यात चांगल्या सुविधा त्या किमान तालुक्यातल्या एका शाळेमध्ये असाव्या याच्याकरिता मोठ्या प्रमाणात आदर्श शाळांची त्या ठिकाणी निवड झालेली आहे. आणि या ठिकाणी जिल्हाधिकारी मॅडमचं अभिनंदन केलं पाहिजे की आठही आदर्श शाळांना ज्या पद्धतीने राज्य सरकार म्हणून आम्ही इमारतीकरिता निधी दिला, परंतु त्या ठिकाणी लागणाऱ्या भौतिक सुविधा याच्याकरिता जिल्हा नियोजन समितीमधून त्यांनी निधी उपलब्ध करून दिला आणि सगळ्यात चांगल्या सुविधा त्या किमान तालुक्यातल्या एका शाळेमध्ये असाव्या याच्याकरिता मोठ्या प्रमाणावर निधी आपण राज्य सरकारकडून आणि भौतिक सुविधा निर्माण करण्याकरिता जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. साधारणतः आता आम्ही राज्य सरकारकडून त्या ठिकाणी घोगरे सर सूचना दिल्या आहे, पूर्ण राज्यातल्या आदर्श शाळांवर नियंत्रण ठेवण्याकरिता त्या त्या जिल्ह्याचा डाएटचा ऑफिसर, नोडल ऑफिसर म्हणून आपण त्या ठिकाणी नियुक्त करतोय राज्य सरकारच्या वतीनं. त्याच्यामुळे आपल्या अंतर्गतच या आठही शाळांचा विकास हा त्या ठिकाणी येणार आहे. म्हणून हे आपण जे भौतिक सुविधा आता करता निधी उपलब्ध करून दिला त्याचं काम देखील दिवाळीच्या आधी त्या ठिकाणी पूर्ण झालं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या शैक्षणिक सत्रामध्ये किमान दिवाळीपासून तरी आपण त्या सर्व गोष्टींचा वापर त्या ठिकाणी घेऊ शकलो पाहिजे. याचा उद्देश एकच आहे की शेवटी कुठल्याही देशाचं भवितव्य कशावर अवलंबून असते, त्या देशात तयार होणारी विद्यार्थी, त्या देशातली पिढी याच्यावरती त्या देशातलं भविष्य अवलंबून. उद्या जर का आपल्या देशाचं भविष्य उज्ज्वल आणि मजबूत करण्याचं काम ही सर्व आपल्या सर्वांची एकमतानं जबाबदारी आहे आणि आपण सर्व जी मंडळी या ठिकाणी बसली आहे याच्यातला अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे. त्याच्यामुळे माझी आपल्या सर्वांना कळकळीची राज्यमंत्री म्हणून विनंती आहे की किमान माझ्याकडे हा विभाग असल्यामुळे आज आपल्या जिल्ह्यातली शैक्षणिक व्यवस्था मजबूत आणि एक उदाहरण देण्यालायक व्हावी याच्याकरिता आपण सर्वांनी याच्यामध्ये सोबत द्यावी. त्याच पद्धतीनं मी आणि जिल्हाधिकारी मॅडमनी शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीच्या शेतीची माहिती मिळाली पाहिजे किंवा एक नवीन ऊर्जा मिळाली पाहिजे. अनेक वेळा अनेक गोष्टी ह्या बघून आपण त्याच्यापासून शिकत असतो, अनेक नवीन काहीतरी ज्ञान त्याच्यापासून मिळत असते, कधी कधी ऊर्जा मिळते की आपण असं केलं पाहिजे. म्हणून आम्ही लगेचच त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना बारामतीची शेती पाहायला मिळाली पाहिजे, जैन इरिगेशनचा त्या ठिकाणी प्रकल्प पाहायला पाहिजे. जवळजवळ दोनशे चौसष्ट शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा आपण त्या ठिकाणी जैन इरिगेशन आणि बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राला केला होता. शेतकरी प्रचंड खुश झाले, अनेकांनी त्यातल्या नवीन माहिती घेतली आणि त्याचा अवलंब ते आपल्या शेतीमध्ये ते येणाऱ्या सत्रापासून त्या ठिकाणी करणार आहे. त्याच पद्धतीनं माझ्या डोक्यामध्ये असं होतं की जेव्हा मी अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो तेव्हा मला सांगितलं की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये क्रमांक एकचं पारितोषिक त्या ठिकाणी प्रभाकर किड्स स्कूल म्हणून ह्या शाळेला मिळालं होतं. एक्कावन्न लाख रुपयाचं प्रथम पारितोषिक राज्यातलं आपल्या अकोल्यातल्या शाळेला त्या ठिकाणी मिळालं, म्हणून मी भेट त्या ठिकाणी दिली होती. तर आपल्या देखील शाळेतल्या काही प्राचार्यांची भेट निश्चितपणे अभ्यास दौरा म्हणून त्या ठिकाणी झाला पाहिजे. मॅडम त्याच्याकरिता व्यवस्था आपल्याला निश्चितपणे करून देतील जिल्हा नियोजन समितीमधून. याचं नियोजन तुम्ही आतापासून करा. त्या ठिकाणी त्या प्रभात किड्स एक ती खाजगी शाळा असल्यामुळे त्या संस्थेचे संचालक आणि त्यांच्या श्रीमती ते दोघं मिळून काम त्या ठिकाणी बघत असतात, परंतु अतिशय चांगली माहिती की एक चांगली लॅबोरेटरी कशी असली पाहिजे, शिक्षण कोणत्या पद्धतीने दिलं पाहिजे, वर्गात मुलं बोर नाही झाले पाहिजे म्हणून शिक्षणाची पद्धत कशी असली पाहिजे, अशी थोडी नवीन माहिती आपल्याला देखील त्या ठिकाणी मिळू शकते. ह्या पद्धतीचा शैक्षणिक दौरा निश्चितपणे त्या ठिकाणी झाला पाहिजे. त्याच पद्धतीने मॅडमचा आणि माझा प्रयत्न असा आहे की चांगले सायन्स सेंटर जे आहे, चांगले सायन्स सेंटरची व्हिजिट आपल्या WARDHA जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना झाली पाहिजे. तो देखील एक अभ्यास दौरा आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि एक तालुका स्तरावर विज्ञान प्रदर्शनी होत असते, मग जिल्हा स्तरावर विज्ञान प्रदर्शन होते आणि मग होत असते राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनी. तर यावेळेसच्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनी जी अमरावतीला होती त्या ठिकाणी मला, आता मी विदर्भातला असल्यामुळे माझ्या हस्ते ते त्याचं बक्षीस वितरण त्या ठिकाणी झालं होतं. ते बक्षीस वितरण करत असताना माझ्या लक्षात आलं की पहिलं बक्षीस किती ठेवलं होतं सरकारनं, पाच हजार रुपये. जो विद्यार्थी राज्यस्तरावर त्या ठिकाणी बेस्ट एक्झिबिशन म्हणून त्याला अवॉर्ड मिळते एक्झिबिशन पाच हजार रुपये. हे मी त्या ठिकाणी विभागामध्ये गोष्ट लक्षात आणली की आपण त्याचं बक्षीस एकावन्न हजार रुपये त्या ठिकाणी करून घेतलं. तर भरपूर बक्षीस देखील आपण विद्यार्थ्यांना प्रोत्साहन ऊर्जा मिळण्याकरिता करतोय, शिक्षकांकरिता वेगवेगळे उपक्रम आणतोय, परंतु तुमचा शेवटी विद्यार्थी थेट तुमच्या संपर्कात येत असतात. आम्ही फक्त भाषण देण्याचं काम करू शकतो किंवा तुम्ही आणलेले प्रकल्प हे इनिशिएट करण्याकरिता त्या ठिकाणी मदत करू शकतो, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी ही फक्त तुमच्या आणि तुमच्या माध्यमातून या ठिकाणी होऊ शकते. याच्याकरिता आपण याच्याकरिता पुढाकार घ्यावा अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे जी तुमच्या सर्वांसमोर आपल्या सर्वांसमोर एक मोठं चॅलेंज आहे आणि ज्याला अतिशय सक्षमपणे आपल्या सर्वांना पुढे जायचं त्याचे म्हणजे एन ई पी, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. याच्याकरता बदल हे येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून त्या ठिकाणी होणार आहेत. आपण पहिल्या वर्षी फक्त पहिल्या वर्गामध्ये ते बदल करतोय. आता सीबीएसई होणार आहे, सीबीएसई होणार आहे, तर हे सीबीएसई म्हणजे आपण काही ते C B S E board as it is implement करणार नाही. सीबीएसई बोर्डाचे काही कंटेंट जे आहे त्यातले महत्त्वाचे कंटेंट जे आपल्या राज्य बोर्डाला हवे तेवढे कंटेंट फक्त आपण त्या ठिकाणी घेतोय. सीबीएसईच्या धर्तीवरचे महत्त्वाचे कंटेंट आहे आपण ते त्याच्यातनं उचलतोय. त्याच्यासोबतच आपण आपल्या राज्यातला इतिहास, आपल्या राज्याची संस्कृती, परंपरा याचा समावेश त्याच्यामध्ये तसाच राहणार आहे. त्या ठिकाणी एस सी आर टीच काम करणार आहे. बालभारतीमध्येच आपली पुस्तकं त्या ठिकाणी प्रिंट होणार आहे. खूप जणांना असं वाटतं नाही सीबीएसईच्या धर्तीवर म्हणजे बा आता सगळं सीबीएसई मध्ये जाणार आहे, असं काही त्या ठिकाणी होणार नाही. सीबीएसईच्या धर्तीवर आपण आपला अभ्यासक्रम त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्यानं बदल त्या ठिकाणी करणार आहोत. आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, सहभागी झालात. एकच अपेक्षा आहे की जी साडेसातशे शिक्षक होते ते हळूहळू टप्प्याने निश्चितपणे वाढतील आणि येणाऱ्या शैक्षणिक परिवर्तनाला, सकारात्मक परिवर्तनाला आपण सर्व सकारात्मकतेनं त्या ठिकाणी सहभागी व्हाल अशी अपेक्षा आपल्याकडनं बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून आपण नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी केंद्र सरकारने दिलेल्या सूचनेनुसार राज्यामध्ये देखील करतोय. याच्यामध्ये सीबीएसईच्या धर्तीवर येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून प्रथम पहिल्या वर्गाकरता आपण याची अंमलबजावणी त्या ठिकाणी सुरू करतो आहे. याच्यामध्ये सीबीएसईतले काही कंटेंट घेऊन राज्य सरकारच्या एस सी आर टी आणि बालभारतीद्वारा प्रकाशित केलेले पुस्तकांचा वापर त्या ठिकाणी होणार आहे. असा कुठल्याही प्रकारचा संभ्रम कोणी त्या ठिकाणी ठेवू नये. आपण फक्त त्यातले सीबीएसईचे काही महत्त्वाचे कंटेंट हे आपल्या सिलेबसमध्ये घेतोय.